नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर सर्व विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली. mahajyoti अंतर्गत जी मोफत टॅब योजना आहे तर याची पहिली मेरिट लिस्ट पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, लिंकवर क्लिक करून येथे तुम्हाला यायचं आहे. तर येथे पाहू शकता की M H T C E T J E NEET दोन हजार सव्वीस परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर येथे क्लिक here या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीनुसार जी पात्र उमेदवारांची यादी आहे, विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम याद्या पाहून घ्यायच्या आहेत. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे संपूर्ण विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम रजिस्टर I D, विद्यार्थ्याचं नाव, दहावी चे किती गुण मिळाले, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, कॅटेगरी आणि जेंडर अशी संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी या याद्या पाहून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तब्बल सात हजार विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी यादी पाहून घ्यायची आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. या संदर्भात सविस्तर डिटेल व्हिडिओ, कट ऑफ किती लागला याची लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.